नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण शेवग्याच्या पानाची भाजी बनवणार. आपण नेहमीच शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतो. तर बघा, मी मळ्यामध्ये शेवग्याचं झाड आहे, त्याचं मी असे फंदे आणले ते बघा काढून ताज्या ताज्या. आणि नुसतं पानं पानं घ्यायचे ते आपल्याला. कवळी लूस भाजी आहे बघा. शेवग्याचं झाड बघून तर असं वाटलं किती भाजी काढू, इतकी छान भाजी दिसत होती झाडाला. मी फांद्या फांद्या घेऊन आले आणि आता आपण पालं पालं काढून घ्यायचं. सर्व मी पालं काढून घेते बघा आता अशा पद्धतीनं. आता मी चाळणीमध्ये पालं काढून घेतले, आता स्वच्छ धुवून घेणार आहे भाजी. किती मस्त दिसते, हिरवीगार आहे बघा. आता पाणी घालून मी स्वच्छ धुवून 2 पाण्याने घेतलेले आहे. आता मळ्यामध्ये झाड होतं शेवग्याचं, त्याचं काढून आणलं आहे बघा. तर लसूण घेतलाय, कांदा घेतला, हिरवी मिरची, लाल मिरची घेतली. आता आपण तेल घालूया 2 चमचे. कढई ठेवले मी गॅसवर. तेल गरम झालं का आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालणार आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं. तर लसूण घाले, भरपूर लसूण घेतला आहे मी, त्यातला थोडासा ठेवला आहे मी, जास्त होईल म्हणून. एक हिरवी मिरची घेतली, 2 लाल मिरची घेतली, ती घातली मी कापून. मिरची लसूण चांगलं तेलात परतून घ्यायचं लाल होस्तोवर. आता एक मोठा कांदा चिरून घेतला बारीक, ती घालूया. सर्व तेलात परतून घेऊया आपण व्यवस्थित. ही भाजी खूप टेस्टी पण लागते बघा. ज्याला कोणाला डायबिटी आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ही भाजी आहे. पण सगळ्यांनीच कधीतरी 15 दिवसातून महिन्यातून एकदा तर खाल्ली पाहिजे शेवग्याच्या पाल्याची भाजी, छान लागते आणि आपल्या रोगप्रतिकारशक्तीला पण खूप फायदा आहे त्याचा. आता आपण सर्व पानं घालूया, भाजी घालूया आपण. असं पानं पानं घ्यायची. सर्व भाजी आपण कांद्यात लसणामध्ये परतून घेऊया. थोडीशी मी मुगाची डाळ घेतली, 2 चमचेच आहे. तुम्ही चण्याची पण घातली तर छान लागते. चवीपुरतं मीठ घालूया. परत एकदा हलवून घेऊया आपण तळापासून. डाळ घातल्यानंतर ही डाळ लगेच मुगाची शिजते, म्हणून भिजत ठेवायची काही गरज नाही. चण्याची डाळ असली तर भिजत ठेवायला लागेल. थोडंसं पाणी घालूया आपण. भाजी तर कवळीच आहे, पण थोडं पाणी घालूया.
पाणी घालून एक 2-3 मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. वाफ काढून घ्यायची एक. भाजी चांगली शिजते आपली. आता भाजी शिजली आहे का बघू आपण. भाजी चांगली शिजलेली आहे बघा. कवळी भाजी असल्यामुळे लगेच शिजते. ती मस्त दिसते बघा आणि चवीला तर अप्रतिम होते. सर्व आपल्या रोगावर ही भाजी खूप फायदेशीर आहे. ओलं खोबरं मी किसून घेतले ती घालूया आपण. ओल्या खोबऱ्यामुळे पण टेस्ट छान येते भाजीला. खूप सुंदर पण दिसते बघा. बघता क्षणी किती खाऊशी भाजी वाटते बघा. चवीला तर अप्रतिम लागते. तुम्ही पण बनवा अशी शेवग्याच्या पानाची भाजी. नेहमी तर शेवग्याच्या शेंगाची बनवतो. धन्यवाद. Bye bye.